जय शिवराय, जय शंभूराजे. शृंगार होता संस्काराचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा, शत्रूही नतमस्तक होई जिथे, असा पुत्र होता छत्रपती शिवरायांचा. छत्रपती संभाजी महाराज यांना राज्याभिषेक दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, आज मी तुम्हाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक कसा झाला याची माहिती थोडक्यात सांगणार आहे. संभाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान. शिवराय आणि सईबाई आईसाहेब यांचे थोरले चिरंजीव. शिवराज्याभिषेकाच्या वेळी घोषित झालेले स्वराज्याचे उत्तराधिकारी युवराज म्हणजेच संभाजीराजे. कर्तृत्व आणि पराक्रम यांचा वारसा त्यांना रक्तातून चालतच आलेला आहे. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर राज्य शकट चालविण्याची जबाबदारी आणि अधिकार संभाजी महाराजांचाच होता. मराठी जनता त्यांच्यामध्ये शिवरायांचेच दुसरे रूप पाहत होती. तरीही अष्टप्रधान मंडळातील काही जणांनी त्यांच्या कार्यशैलीबद्दल शंका निर्माण करण्यास प्रयत्न केला. त्यांना स्वराज्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न देखील केला गेला. संभाजी महाराजांना छत्रपतींच्या शेवटच्या आजारांची एवढेच काय त्यांच्या मृत्यूची देखील बातमी दिली नाही. बालवयातल्या राजाराम महाराजांचे मंचकारोहण करण्यात आले. सोयराबाई राणीसाहेब यांच्या आदेशानुसार त्यांना अटक करण्यासाठी सेनापती हंबीरराव मोहित्यांना पाठविण्यात आले. पण स्वराज्याचे निष्ठावान पाईक असलेल्या सेनापतींनी आपल्या बहिणीचा अन्यायी आदेश मानला नाही. स्वराज्याची सूत्रे संभाजी महाराजांच्या हातातच सुरक्षित आहेत आणि ती सूत्रे निर्विघ्नपणे त्यांना मिळावीत यासाठी त्यांनी पुढाकार देखील घेतला. संभाजी महाराजांनी रायगड ताब्यात घेतले. बंडखोरांना अटक करण्यात आली. शके सोळाशे दोन रौद्र संवत्सरे श्रावण शुद्ध पंचमी नागपंचमी म्हणजेच वीस जुलै सोळाशे ऐंशी संभाजी महाराजांचे मंचाकोरोहण झाले आणि ते राजे झाले. याबद्दल डच डाक रजिस्टरमध्ये चोवीस ऑगस्ट सोळाशे ऐंशीची नोंद आहे. शिवाजी महाराजांच्या नंतर स्वराज्याची घडी विस्कटेल, भाऊबंदकीमध्ये मराठा सत्ता लयाला जाईल असा दिल्लीचा बादशहा औरंगजेबचा होरा होता. तो चुकीचा ठरला. छत्रपती संभाजी महाराजांनी राज्यकारभाराची घडी तर बसवलीच, वडिलांच्या आदर्शाप्रमाणे राजकीय, आर्थिक, लष्करी धोरण देखील राबवली. मुघलांपासून इंग्रज, पोर्तुगीजांपर्यंत मराठ्यांची जरब बसविली. स्वराज्यात स्थिरता आणली. तर मित्रांनो, याच वेळी कोणीतरी महाराजांना सुचविले, अस्थिर वातावरणात केलेल्या गडबडीतल्या मंच कारोहणापेक्षा विधिवत राज्याभिषेक करून घ्यावे. छत्रपतींच्या राजसिंहासनाची प्रतिष्ठा जपण्यासाठी हे करणे इष्ट ठरेल हे संभाजी महाराजांनी जाणले. राज्याभिषेकाची तयारी देखील सुरू झाली. तर शुभ दिवस पाहून अशा प्रकारे संभाजीराजांचा विधियुक्त राज्याभिषेक करण्यात आला व ते मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती व जनतेचे धाकले धनी झाले. राज्याभिषेक प्रसंगी पूर्वीच्या कैद्यांना मुक्त करण्याचा रिवाज असल्याने महाराजांनी कैद्यांना मुक्त केले. प्रधानमंडळातील अण्णाजी दत्तो, निलोपंत, बाळाजी आवजी, जनार्दनपंत आदीच्या समावेशाने प्रधानमंडळ नेमून त्यांना कारभार सांगितला गेला.
रयतेमध्ये दुसरी दिवाळी साजरी होत होती. दिल्लीचा बादशहा हात चोळत हा सगळा सोहळा पाहत होता. संभाजी महाराजांनी सर्व सरदार किल्लेदार यांना आदेशाची पत्रे धाडली. त्यावर त्यांची राजमुद्रा होती. ही राजमुद्रा शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेपेक्षा आकाराने वेगळी आहे. तिचा आकार पिंपळपाणी आहे. तर मित्रांनो, स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा सोळा जानेवारी हा राज्याभिषेक दिन म्हणून साजरा केला जातो. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी महाराजांचा जन्म झाला. त्यांचा राज्याभिषेक सोळा जानेवारी सोळाशे ब्याऐंशी रोजी संपन्न झाला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे खूप पराक्रमी राजे होते, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तसेच ते खूप विद्वान देखील होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्या औरंग्याने स्वराज्य नेस्ताभूत करण्याचा चंग बांधला. त्याने रायगड किल्ला काबीज करण्याचेही मोठा प्रयत्न केला होता, पण त्यात त्याला यश मिळाले नाही. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्याशिवाय आपण डोक्यावर मुकुट चढवणार नाही अशी शपथच त्या औरंग्याने घेतली होती. मात्र महाराजांचेच म्हणजे आपलेच फितुरी केल्यामुळे, आपल्याच माणसातील फितुरीमुळे महाराज पकडले गेले. छत्रपती संभाजी महाराजांनी त्या औरंगजेबाचे खूप क्रूर असे अत्याचार सहन केले. त्यांनी मोठ्या धैर्याने या सर्व गोष्टींना लढा दिला. हे सर्व कशासाठी? तर मित्रांनो, त्यांनी इतके मोठे बलिदान फक्त आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या मराठी माणसासाठी दिला. छत्रपती संभाजी महाराज हे अत्यंत शूर, शक्तिशाली आणि पराक्रमी योद्धा म्हणून परिचित आहेत. त्यांनी अत्यंत कमी काळात तब्बल एकशे वीस लढाया जिंकल्या. ते तलवारबाजीत निपुण होते. त्यांना युद्धकलेचे उत्तम ज्ञान होते. त्यांनी मोगलांबरोबरच आदिलशहा, सिद्दी आणि पोर्तुगीजांविरुद्ध संघर्ष केला आहे. शंभूराजे अवघे दोन वर्षाचे असतानाच त्यांच्या मातोश्रीचे निधन झाले. त्यानंतर त्यांचे पालनपोषण आजी राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांनी केले. अवघ्या नऊ वर्षात त्यांना पाच हजारची मनसबदारी मिळाली होती. ते नऊ वर्षाचे असतानाच छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांना आग्रा येथे नेले होते. छत्रपती संभाजी महाराज हे वयाच्या अठराव्या वर्षी युवराज झाले होते, तर वयाच्या तेविसाव्या वर्षी ते छत्रपती बनले. महाराजांनी सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद या कालावधीत राज्य केले. मित्रांनो, आपले शंभू महाराज हे प्रजेप्रमाणेच आपल्या सैन्यावर देखील खूप प्रेम करत होते. खूप प्रेम करणारे छत्रपती होते. ते प्रेमळ स्वभावाचे होते. आपल्या राज्यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रमाणेच सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन राज्य केले आहे. त्यांनी आपल्या राज्यात कधीही भेदभाव केला नाही. त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, परंतु आपले राज्य, आपले स्वराज्य कोणाच्याही स्वाधीन केले नाही. अशा या थोर राजाला माझा मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.